नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. 4 जुलै शुक्रवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पुणे सोलापूर महामार्गावर वाहनाची वाट पाहत बसलेल्या 6 जणांना एका भरधाव पिकअप चालकाने जोरदार धडक दिली. या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चौघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. बुधवारी 2 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास उरुळी कांचन तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील तळवडी चौकात हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरच्या दिशेने जाण्यासाठी 6 जण तळवडी चौकात वाहनाची वाट पाहत रस्त्याच्या कडेला उभे होते. याच दरम्यान सोलापूरच्या दिशेने एक पिकअप वाहन निघाले होते. यावेळी चौकात उभे राहिलेल्या चौघांना पिकअप चालकाने जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका होता की एकाचा जागीच मृत्यू झाला तर उर्वरित 5 जणांना गंभीर दुखापत झाली. पुढील बातमी बघा. वाशिम जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर गुरुवारी रात्री 9 वाजता एक हृदयद्रावक अपघात घडला. शेलू बाजार गावाजवळ एका भरधाव कारवरील नियंत्रण सुटल्याने ती पलटी झाली. या भीषण अपघातात कारचा चुराडा झाला. या घटनेत 2 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त कार पुणे येथून नागपूरच्या दिशेने जात होती. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात घडला अशी माहिती समोर आली आहे. अपघातावेळी कार प्रचंड वेगात होती आणि नियंत्रण सुटल्यानंतर ती थेट पलटी झाली आणि मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि इतर वाहनचालक तातडीने मदतीसाठी धावून आले. पुढील बातमी बघा. पुणे मुंबई जुन्या महामार्गावरील कामशेत घाटात मंगळवारी 2 जुलै दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात 2 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी पिकअप वाहन चालकाविरोधात कामशेत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामशेत घाटातील एका वळणावर पावसामुळे त्यांची दुचाकी घसरली व डिव्हायडरला धडकली. त्यामुळे दोघे रस्त्यावरच्या दुसऱ्या लेनवर फेकले गेले. त्याचवेळी पुण्याकडून भरधाव वेगात येणाऱ्या महिंद्रा पिकअप वाहनाने दोघांनाही चिरडले. पिकअप चालकाने निष्काळजीपणे व वेगात वाहन चालवल्यामुळे अपघात घडल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे.